नमस्कार मंडळी, मी माधुरी. चला, आज माझ्यासोबत मी तुम्हाला फिरायला नेते. तर आम्ही राहतो गोंदिया जिल्ह्यामध्ये. तर गोंदिया जिल्ह्यामध्ये बरेच असे ठिकाणं आहेत बघण्यासारखे आणि तलावांचा जिल्हा, तांदूळ नगरी म्हणून सुद्धा गोंदिया जिल्ह्याला ओळखलं जाते, कारण गोंदिया जिल्ह्यामध्ये तांदूळच घेतला जातो दोन्ही सीझनमध्ये, रब्बीचं आणि उन्हाळीचं. आणि तलावांची तर भरपूर मोठी यादी आहे. कुटरा डॅम, पुजारी टोला, शिरपूर डॅम म्हणजे मनोर सागर, हे इट्याडो, असे छोटे मोठे तर कितीतरी मोठे मोठे असे छोटे मोठे भरपूर तलाव आहेत, म्हणून तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर आम्ही आज आम्ही जाणार आहे नवेगाव बांध.
ये देख, जगदंब जगदंब जगदंब. चांगलं आहे. पाणी किती मस्त स्वच्छ आहे. झुडझुड झुडझुड जाते पाणी. तिकडे नाही जाऊ. आंब्याचे खूप झाडं आहेत. उन्हाळ्यात आले तर मजाच आहे रे आंबे खायची. हो, पाणी पाय बांधवर. मैं जाके आती उधर. हा. छान आहे. नाही जाऊ तिकडे जवळ, पाण्याच्या जवळ. मज्जाक नाही करावाच्या पाण्याची कधी. वहां से जा सकते हैं हम उधर, है ना? तिथून जा. स्लो डाऊन, स्लो डाऊन, हळू हळू, धीरे धीरे चलो, धीरे धीरे चलो. ये देख, क्या सुंदर नजारा है रे, एकदम बढ़िया है ना? नवेगाव बांध. हा इकडे नहराचा पाणी आहे, खाली जाते. म्हणून तर इकडची शेती सधन आहे. जिकडे तिकडे हिरवीगार हिरवी कंच शेती दिसली. हे बघ. ए, हळूहळू, थांबा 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 थांबा. रुको रुको तमे रुको. चला. अरे, इकडे काल जाऊन तर रे जाऊन चला तिकडे जाऊन मग असे येऊन. इकडे कोणी राहत असतील लोक, कधी कधी येत असतील तर. आंब्याचे झाड, उन्हाळ्यात आला तर मजाच आहे आंबे खायची. मासेमारी, नवेगाव बांधचेच मच्छी आणत असतील, है ना? हा हा, चला बोटिंग करून मग. चला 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 हा. चला.
सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्टच्या दिवशी बरेच लोक बाहेर फिरायला जातात. आम्ही पहिल्यांदाच आलो इकडे फिरायला. इकडे म्हणजे लग्न झाल्यानंतर तर पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारीला यांनी कुठं नेलंच नव्हतं. फक्त आज म्हणाले चला, तर आम्ही म्हणालो चला. तर इथून स्टार्ट होते धरणाची एरिया. तर आम्हाला माहीत नव्हतं पार्किंग कोणीकडे करतात. दोन तीन ठिकाणी पार्किंग होती, तर आम्ही बऱ्याच पुढे जाऊन पार्किंग केली होती आणि शेवटपर्यंत लोक गाड्या घेऊन जात होते. आणि आम्ही गेलो तेव्हा फारशी गर्दी नव्हती. नंतर गर्दी वाढत वाढत गेली. आणि रुद्रांशला तर लहान मुलांची खेळायचा एरिया दिसला. तिकडे बरेच खेळायचे होते लहान मुलांसाठी, तर तो तिकडेच जायला मागत होता. पण ह्या एरियामध्ये बोटिंगचं होतं आणि तलाव वगैरे पण बघता येत होतं. तर मग आम्ही इकडे आलो. आणि माझी व्हिडिओ तर हे काही घेणार नव्हते आणि ही काही घेत नाही. थोडंसं घ्या म्हटलं तर फक्त पाचच मिनटाचं घेतलं यांनी.
चला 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 चला. ये बघ वॉल पेंटिंग है, देख रुद्रांश, फिश की पेंटिंग कितनी अच्छी बनाई हुई है, है ना? अशी होय, अशी होय देवा, अशी होय. रोपवे, रोपवे, रोपवे. किती तिकीट आहे रोपवेची? चला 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 चला.
आमचे तिकीट
तिकीट किती?
किंवा कुणीही बोटिंग करू नये.
तिकीट काढा आधी, मग बोटिंग करा. मस्त आहे इथून बसासाठी, है ना?
करू द्या ना का ते का तिथलं करता?
न- नाही रू ये. का तिथलं?
पाण्यातले बोटिंग होते ना.
पा कुठे आहे पाण्यातली बोटिंग?
बोटिंग आहे ना तिकडे गेली.
आता तिकडे जाऊन मग. नाही, निधीला नाही बाबा, लहान आहे. रुद्रांशला येईल, निधीला नाही आहे. किती तिकीट आहे? कुठे आहे तिकीट? पाण्याची बॉटल नाही घेतल्या ना तुम्ही?
मला स्वतःचे व्हिडिओ स्वतः घ्यायला नाही जमत, म्हणून मी बऱ्याच ब्लॉगमध्ये मी स्वतः नाही दिसत. आणि माझा ट्रायपॉड पण खराब झालेला आहे, तुटलेला आहे. आणि यांना व्हिडिओ घे म्हटलं तर हे काही घेत नाही, घरी पण आणि बाहेर पण हे काही घेणाऱ्यातले नाही आहेत. मग मी काही जास्त मागे नाही लागली, जसं आहे तसंच थोडंफार शूट केलं. तर खूप छान असं ठिकाण आहे. रुद्रांश बोटिंग करायला लागला बघा.
फिरव फिरव. आता सरळ फिरव, सरळ फिरव, समोर येईल मग. सरळ फिरव असा. हा, फिरव फिरव.
आणि इथे बोटिंगची तिकीट होती तीस रुपये. आणि आमच्याकडे मंडई वगैरे असते ना, दिवाळीनंतर मंडयांचा काळ चालू असतो गोंदिया जिल्ह्यामध्ये, तर त्या मंडईमध्ये पण अशा प्रकारचे स्विमिंग करायला आणतात. तर ते कृत्रिम बनवतात. इथे पण आता हे छोट्या मुलांसाठी कृत्रिमच बनवलं आहे. तर तिथे पण तीसच रुपये तिकीट होती मागे. आणि एकदा रुद्रांश मागे बसला होता म्हणून मग त्याला बसवलं, याला येते म्हणून. आणि निधी जरा छोटी आहे, निधी जरा छोटी का चांगलीच छोटी आहे, तिला काही हे जमणार नाही, मग तिला नाही बसवलं, फक्त रुद्रांशला बसवलं आम्ही. त्याने थोडासा एन्जॉय केला. आणि स्वतः हाताने फिरवायचं असते तर त्याचे पण हात दुखले, पंधरा वीस मिनटं तो बसला, हात दुखले तर तो निघाला आपोआप. नंतर परत आम्ही पुढे इकडे तिकडे फिरलो आणि एकदम शांत वातावरण आहे, एकदम फ्रेश ताजी हवा, शांत वातावरण, जिकडे बघेल तिकडे पाणीच पाणी आहे. याहून पण गोंदिया जिल्ह्यामध्ये पुजारी टोला, काले सराळ आणि सिरपूर डॅमचं जे मनोहर सागर आहे ना, ते तर खूप मोठे मोठे तलाव आहेत, ते आम्ही बघितलं आहे. पुजारी टोला, काले सराड ते आमच्याच तालुक्यात पडतं, आम्ही माझ्या ज्या तालुक्यामध्ये सासर आहे त्या ठिकाणी. आणि जो मनोहर सागर आहे सिरपूर डॅमचा, तर तो तर मा एम पीच्या आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर आहे. तो तर इतका मोठा आहे, मधामधामध्ये डोंगर वगैरे आहेत याच्याहून पण, आणि पाणी पण भरपूर आहे. आणि त्या धरणातून वाघ नदीचा उगम होतो.
आणि आजूबाजूच्या गावांना इकडून तिकडे पाणी पुरवठा पण केला जातो. म्हणजे गोंदिया जिल्ह्यामध्ये अशी मोठी मोठी बरेच अशी तलावं आहेत आणि प्रत्येक गावानुसार तर एक दोन तळे असतातच, जे की बाराही महिने आटत नाही, उन्हाळ्यामध्ये पण आटत नाही. कोणत्या कोणत्या गावी छोटे असतील तर ते आटतात, पण माझ्या माहेरी तर तीन तलाव आहेत आणि सासरी आमच्या तिथे पण तलाव आहे आणि नदी पण आहे, वाघ नदी. इथे लोकांना मच्छ्यांना खायला टाकत होते आणि मच्छ्या खायला येत होते. तर रुद्रांशला बघायचं होतं की मच्छ्या कसे खातात, काय करतात, तर त्याला इथे बसवलं आणि आम्ही पण जवळच होतो, कारण भीती वाटते. खरं म्हणजे ना पुरुषांसोबत नाही जावं, व्यवस्थित बघत नाही किंवा बघू नाही ते जास्त असं एका ठिकाणी जास्त त्यांना वाटते की टाइमपास करतात. आमचे इथं तर असेच आहेत, चला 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 असते आणि सारखं फोनवर फोन पण येत होता, घाईघाईच म्हटल्यासारखं झालं. आणि इथे ना मस्त असे कमळाचे फुलं होते एका साईडला आणि ते पण पर्पल कलरचे, जांभळ्या कलरचे. आणि इथे रस्त्याच्या दोन्ही बाजूला विकणारे होते बोरी, पिंगर, नड्डे, चणे, वटाणे, परत बोरकूट, बोरवड्या अशा बऱ्याच विदर्भात मिळणाऱ्या चटपटीत पदार्थ जे लहान मुलांना.
चला, हा देखा मस्त गार्डन आहे रे अंदर. खालूच खालूच बंदर आहेत, इथं पण बंदर आहेत. पाणी चालू आहे. करंजीचे झाड, आंब्याचे झाड. उन्हाळ्यात आला तर मजाच आहे इकडे आंब्याचे खायचे आंबे. वा नंतर बंदर इथं बाई, तो बंदर झुला झुलते, छोटासा बंदर झुला झुलते. अशोकाचे झाड एक सारखे आहेत मस्त. इकडे नाही कॉटेज असतील ते ऑफिसर लोकांचे राहाचे कॉटेज.
बरेच वेगवेगळे पॉइंट आहेत जे की बघण्यासारखे आहेत ह्या ठिकाणी.
हं जवळ हम्म येते. हं? काही खायचा पाहिजे, हं? खायचं असेल तर ते येईल जवळ. खायचं काहीच नाही. दाखव चना, दाखव.
ए, चुपचाप मध्ये टाकलं तर अंगावर येईल.
नको बाबा,
का चुपचाप मध्ये काय ते हातात.
चुपचाप खा. चण्याचे डहाळा पाहिजे रे, फांद्या पाहिजे.
आणि इथे ह्या ठिकाणी लाल तोंडाचे बंदर आहेत, म्हणजे माकड आहेत. आमच्याकडे तर बंदरच म्हणतो आम्ही. हातातले हिसकावून घेऊन खातात आणि म्हणजे खूप हाकलावंच लागते. हातात जरी काही दिसलं ना तर खायलाच येतात आणि अजिबात घाबरत नाही माणसांना. मी तर माझ्या हातातून काही नाही दिलं, पण रुद्रांशने दिलं, रुद्रांशच्या पप्पाने दिलं. आणि बघा नुसतं त्यांची धडपड असते की हातातलं खायचं आणि काय आहे खायचं यांच्याकडे हेच बघायचं. तर बरेच पॉईंट बघितले, बरेच पॉईंट नाही बघितले, घाई गडबडीमध्ये येऊन पण गेलो, फोन सारखे येत होते यांचे म्हणून. माझ्या आईकडच्या गावाकडे काळ्या तोंडाचे बंदर आहेत आणि माझ्या सासरकडच्या गावाकडे तिकडे पण काळ्या तोंडाचे पण आहेत आणि लाल तोंडाचे पण बंदर आहेत.
तर हे बंदर ना त्रास वगैरे नाही देत, इथे सवय आहे यांना. आणि इथे जे दुकानदार विकायला वगैरे बसले होते ना, ते तर काडी धरूनच होते. सगळ्यांकडे एक काठीच होती. मंकी जवळ आले, बंदर जवळ आले की हाकलून लावायचं, कारण ना ते पळवून घेऊन जातात म्हणतात.
हुशार आहे.
शांत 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 या.
हा.
नाही ना बे, मी काय मी काय केलं तुला?
ए चिडते तो, कोबरून देल. पाहते तो खिशातून, तसे त्याच्या समोर काढा नको.
अरे.
<laughs> किती पै किती दूर जावं लागते तर का माहित बापा, पैदल पैदल. कोणसा जंगल है तो इधर? कोणता जंगल आहे तो इकडे? ट्रेन गेली, झुकझुक ट्रेन, झुकझुक ट्रेन गेली. हो, झुकझुक ट्रेन. काड्या फाटायला बी एवढ्या लांब येतच नसतील कोणी. नाही, दूरच आहे का करून तर तेवढ्या दूर जाऊन, तिथं जंगलच आहे ना. हो, जंगल सफारी फिरायला नेलं नसेल. चला जाऊन का आपण बी त्या ट्रेनना किती तिकीट घेते तर पाहून. कोटी चल, त्या ते गाडी कुठे गेली लांब, तेवढ्या दा दूर.
नंतर बसलो आम्ही झुकझुक ट्रेनमध्ये. जास्त तिकीट नव्हती, वीस रुपये होते आणि खूप लांब अंतरपर्यंत काही नेलं नाही त्याने. अर्ध्यात रस्त्यावरून, जंगलाच्या रस्त्यावरून रिटर्न आणलं. पण बसायची मजा झाली, कारण चालून चालून पण वैताग आला होता. आणि रुद्रांश पप्पा म्हणतात, तू काय करते तर कर बाबा, पण मला नको दाखवू. त्यांचं पण बरोबर आहे, उगाच त्यांना नको बाबा कोणाला त्रास आपल्यापासून, नाही का. एकतर आपल्या व्हिडिओला व्ह्यूज पण नाही येत, काही नाही, आणि सारखं काही ना काही करत बसतेस म्हणतात, काही तर फायदा नाही. त्यांचं पण बरोबर म्हणणं आहे. तीन चार वर्ष झाले सारखं आपण चॅनलवर व्हिडिओ टाकतो, पण व्ह्यूज नाही येत, काही फायदा नाही आहे. मग वैताग तर येणारच, मग आपण पण डिमोटिवेट होतोच. पण मी नाही होत आणि कंटिन्यू व्हिडिओ टाकत असले तर आपल्याला इम्प्रेशन चांगलं मिळतो आणि व्ह्यूज पण चांगले येतात. आणि जर व्हिडिओ टाकत नसतो आपण तर व्ह्यूज डाऊन होतात असं म्हटलं जातं. म्हणून मी दोन दिवसांनी का होईना एक व्हिडिओ टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करते. मग जे जसं असेल तसंच मी शेअर करते. तर बघा, जंगलच्या रस्त्याने आलो आम्ही इकडे आणि ट्रेननीच आलो. आणि इकडचा एरिया बघा, मस्त धरण पण दिसते. आणि इकडे गुरंढोरं चारणारे लोक आहेत, त्यांना तर रोजचीच आहे, त्यांना काही बघायला असं वाटत नाही नवीन. पण आपण बाहेरून येतो त्या लोकांना वाटतं नवीन बघण्यासारखं किंवा बघण्यासारखं आहे असं वाटतं त्यांना. ज्यांचं गाव आहे त्यांना तर सवय झालेली असते, मग त्यांना काहीच वाटत नाही नवीन. इथपर्यंतच आणलं आणि ट्रेननी मग रिटर्न गेलो आम्ही आणि थोडंसं खाल्लं पिल्लं, थोडंसं अजून घो फिरलो इकडे तिकडे.
जा. ए झाला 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 झाला, जास्त लांब नको जाऊ, जवळ नको जाऊ, लांबच राहा.
नंतर जिथून आम्ही आतमध्ये गेलो तिकडचाच हा समोरचा एरिया आहे. रुद्रांशला लागली शी, कारण त्याने लहान मुलांचा तर काही टायमिंगच नसते शिसू करायचं. सकाळी काही केलं नव्हतं, मग त्याला लागली शी. बरा झाला की पाणी होतं इकडे, तर मग मी त्याला इकडे घेऊन आली खालच्या साईडला आणि इकडचा व्हिडिओ काढली. तर इकडे पण छान आहे, पण ह्या पॉईंटकडे आम्ही गेलो नाही. आणि इकडे जाळे टाकले होते मच्छी पकडायला आणि नवेगाव बांधच्या धरणातून मच्छीमारी केली जाते. मासे वगैरे मोठे मोठे मासे होते, बघितलं आम्ही जाताना. मासेमारी करतात आणि विकायला मग छोट्या मोठ्या यांना देतात विकायला ते. तर तिथे मोजत होते तर बघितलं. तर बघा अशा पद्धतीने मस्त शांत वातावरण आहे. इकडे भरपूर अशी आंब्याची झाडं होती. धरणाचा जो परिसर होता ना त्या परिसरामध्ये भरपूर आंब्याची झाडं होती. उन्हाळ्यात गेली तर खाणाऱ्यांची मजाच. तर बघू शकता तुम्ही असा आहे. ह्या भागात राहण्याचा एक तरी फायदा झाला की एक नवीन स्पॉट बघून झाला. जरी आमच्या जिल्ह्यात होता तरी पण आम्ही ही भाग म्हणजे ह्या भागामध्ये मी कधी आली नव्हती किंवा बघितलं नव्हतं, कारण इकडे येण्याचा संबंधच नव्हता. नाही कामानिमित्त किंवा नातेवाईकांकडे, तर नोकरीनिमित्त का होईना बरेच असे ठिकाणं बघायला मिळतात आणि हा ठिकाण पण बघायला मिळाला. आता आम्ही ज्या ठिकाणी राहतो तिथून हे पण अंतर पन्नास साठ किलोमीटर आहे, पण फ्लोमध्ये आपण येऊन गेलो, नाही तर जातो जातो म्हणून राहिलंच असतं. तर एक स्पॉट बघून झाला, घाई गडबडीतच बघितलं. खाल्लं पिल्लं तर काही नाही, चुटूर मुटूर काहीतरी खाऊ खाल्ला, असं पोट भरण्यासारखा जेवण किंवा नाश्ता असं केलं नाही, त्याच्यानेच पोट भरलं. आणि कुठे फिरायला वगैरे गेलो तर जास्त बाहेरचं खाणं पण चांगलं नाही. तर इथून परत आम्ही आता रिटर्न जाणार आहे. बघण्यासारखा छान स्पॉट आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, अभयारण्य याला लागूनच आहे. इटियाडोह, नवेगाव बांध, नागझिरा हे सगळं एकामेकाला जोडलेले भाग आहेत. तर तुम्ही कधी आल्या आमच्या जिल्ह्यामध्ये तर नक्कीच विजिट करा. बघण्यासारखं बरंच आहे, पण नंतर मी सूटच नाही केला. जेवढं सूट केला तेवढ्याचंच ब्लॉग केला, कारण दोन मुलं त्यांना पण सांभाळायचं आणि पण सव्वीस जानेवारी होती त्यामुळे गर्दी पण भरपूर होती. नंतर गर्दी वाढली.